ज्या गुन्हेगारांवर यापूर्वी 2पेक्षा जास्त गुन्हे दाखल होते, अशा गुन्हेगारांची पोलीस स्टेशनला परेड लावण्यात आलेली आहे व त्यांना वेळोवेळी आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने policestation पिंपळनेर हद्दीमधील सराईत गुन्हेगारांवर कारवाई सुरू करण्यात आलेली आहे. ज्या गुन्हेगारांवर यापूर्वी 2पेक्षा जास्त गुन्हे दाखल होते, अशा गुन्हेगारांची पोलीस स्टेशनला परेड लावण्यात आलेली आहे व त्यांना वेळोवेळी चेक करण्यात येत आहे. ज्या गुन्हेगारांनी जातीय गुन्हे केलेले होते, तसेच दरोड्यासारखे, दंग्यासारखे गुन्हे केलेले होते, शरीराविरुद्धचे व मालमत्तेविरुद्धचे काही गुन्हे केलेले होते, अशा गुन्हेगारांवर वचक राहण्यासाठी त्यांच्यावर योग्य ती प्रतिबंधक कारवाई देखील करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने आज पोलीस स्टेशनला सर्व गुन्हेगारांची परेड घेण्यात आलेली आहे. यामध्ये जवळपास 23 सराईत गुन्हेगारांना पोलीस स्टेशनला बोलावून त्यांची कान उघडणी करण्यात आलेली आहे व त्यांच्यावर प्रतिबंधक कारवाई करण्यात आलेली आहे. या पद्धतीने आगामी निवडणुकीच्या अनुषंगाने अशाच पद्धतीच्या कारवाया, कठोर कारवाया नियमित सुरू राहणार आहे. धन्यवाद.